मागील कित्येक वर्षापासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याच्या सौंदर्यकरणाचा विषय प्रलंबित होता. सर्व समाज बांधवांनी लढा लढून आज बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी प्रशासकीय मंजुरी मिळवली. माजी मंत्री मनोहरराव नाईक यांच्या पुढाकाराने सदर समिती सर्वानुमते कार्यान्वित झाली. त्यामुळे पुतळा सुशोभीकरण कामाला गती मिळाली आहे. सर्वच समाज घटकांकडून यांचे स्वागत होत आहे. म्हणून आज दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी धम्मक्रांती प्रज्ञा पर्वचे अध्यक्ष अर्जुन भगत यांनी बैठक आयोजित करून ज्येष्ठ समाजसेवक भीमराव कांबळे यांची सर्वानुमते पुतळा समितीचे अध्यक्षपदी निवड करण्यात आली. तसेच कार्याध्यक्ष महेश खडसे, उपाध्यक्ष बुद्धरत्न पुंडलिक भालेराव, किशोर कांबळे, सचिव शीतल कुमार वानखेडे, सहसचिव दीपक भवरे, साहेबराव गुजर, कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट वाय एम जांभुळकर, सल्लागार राजेश वाढवे, मिलिंद हट्टेकर, तांत्रिक सल्लागार इंजिनियर सुनील शिरसाठ, महेंद्र कांबळे तसेच सदस्य मधुकर सोनवणे, राहुल पाईकराव, भारत कांबळे यांची निवड करण्यात आली. समितीचे सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. प्रतिनिधी कृष्णा दोडके, पुसद, यवतमाळ.